माहीतच आहे की आमच्या पूर्वी काँग्रेस महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, ज्यांना पक्षातर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे, रमेश कीर साहेबांनी आपला वक्तव्य आणि निवेदन इथे मांडलेलं आहे. बाकीच्या निवडणुका वेगळ्या प्रकारच्या असतो, पण हा निवडणुका पदवीधर मतदार म्हणजे जे पदवीधर मतदाता आहे त्यांना मतदान करून आणि आपला रिप्रेझेंटेटिव्ह राज्याच्या विधान परिषदमध्ये पाठवायचा असतो. आणि पदवीधर मतदारांचा जो रिप्रेझेंटेटिव्ह असेल, राज्याच्या विधान परिषदमध्ये नेतृत्व करणारा माणूस असेल, तर त्याचप्रमाणे तेवढीच उंचीच्या आचार विचारचा माणूस उमेदवार असला पाहिजे, हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. याच्या पूर्वी आतापर्यंत या कोकण मतदारसंघातील जे पदवीधर मतदारसंघातून निवडून जात होते, फक्त विधान परिषदमध्ये तोंडात चिंगम खाऊन टाकून गप बसायचे आणि बाकीचं मुंबईच्या भाषामध्ये जर सांगायचं तर तोडबाज तोडपाणी करायचे, बाकी कुठलाही पदवीधरांसाठी किंवा तरुणांसाठी या कोकण विभागाच्या लोकांसाठी कुठलीही आवाज उचलण्याचं काम या मतदारसंघातून निवडून गेलेले आमदारांनी केलेला नाही. आपण सर्व गवाह पृष्ठी आहे विधान परिषद आहे. नानाभाऊ अध्यक्ष होते विधानसभाचे, त्यांना सुद्धा माहित आहे की वरच्या हाऊसमध्ये काय काय होतं, काय काय चालत असतो. म्हणून मी सांगितलं अगोदर की हा पदवीधर विभाग मतदारसंघ शिकलेले लोकांचा मतदारसंघ आहे, शिकलेले लोक मतदार आहेत आणि या मतदारांचा मतातून निवडून गेलेला माणूस एक सज्जन आणि इमानदार कर्मठ असला पाहिजे, अभ्यासू असला पाहिजे आणि इमानदार असला पाहिजे. आणि हा सर्व क्रायटेरियामध्ये कोणी फिट बसत असेल, एक नंबरवर येत असेल आणि ज्याची निशाणी सुद्धा एक नंबरवर आहे असे रमेश कीर आहे. आणि आपला उमेदवार ठोकून वाजून आपण सांगू शकताय की खरा आहे. म्हणून मला जास्ती लांबलचक भाषण करायचं नाहीये. आपण सर्वांना ही परिस्थिती माहित आहे, देशामध्ये काय चाललंय, राज्यामध्ये काय चाललंय. नानाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आणि आमच्या राहुल गांधीजी आमचे सर्वांचे नेते, ज्यांचा आज वाढदिवस आहे, आपला सर्वांची वतीने मी राहुल गांधीजींना वाढदिवसची हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचे अभिनंदन करू इच्छितो. या महाराष्ट्रामध्ये त्यांनी ज्या दोन दोन यात्रा केली काढली, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आले, भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून, न्याय यात्राच्या माध्यमातून, आणि जेवढे जिल्ह्यामध्ये त्यांचा पाय लागला काँग्रेस सहित महाविकास आघाडीचे 100% उमेदवार या लोकसभाच्या मतदारामध्ये निवडून गेलेले आहेत. आणि नानाभाऊ महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत. ज्या दिवसापासून अध्यक्षपदाची त्याने कारभार सांभाळला, विधान परिषदच्या मागच्या 2-3 निवडणुका असो, पुण्याच्या उपचुनाव होता त्या जिंकून आणायच्या ऐतिहासिक निवडणुका असो किंवा लोकसभेमध्ये चांगले उमेदवार आणून भारतीय जनता पार्टीची जमानत जप्त करून या देशामध्ये नाही देशातील महाराष्ट्रात काँग्रेस एक नंबरवर आणण्याच्या प्रयत्नामध्ये जर कोणाचा सिंहाचा वाटा असेल तर प्रांत अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांचा आहे आणि आपला सर्वांचा नेहमी सहयोग राहिलेला आहे. प्रफुल्ल पटेल या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, चांगले काम करतायत, पण आणखी थोडा जोमाने पुढे जायचं आहे आपल्या सर्वांना. आणखी सर्वांना काही मनामध्ये मनभेद असेल तर ते काढा, मतभेद असेल तर ते काढा. एकजुटीने एक ताकदनी पालघर जिल्ह्यामध्ये पक्ष बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने पुढे गेला पाहिजे असा मला आज आपण सर्वांना म्हणायचं आहे, निवेदन करायचं आहे. मी जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. येणाऱ्या 26 तारीखला आणि पालघर जिल्ह्यामध्ये मला वाटतं की अंदाजे 25,000 मतदार आहेत, 29,000 मतदार आहेत आणि पालघर तालुकामध्ये अंदाजे 5,000 मतदार आहेत. 5,800 मतदार या तालुक्यामध्ये आहेत आणि या तालुक्यामध्ये काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीचे प्रफुल्लजी तुम्हाला एकच सांगायचं आहे, सूचना आहे की महाविकास आघाडीचे जेवढे पक्षाचे घटक दलाचे नेते आहेत सर्वांना सोबत घेऊन आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना, सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना 10-10, 15-15, 20-20 मताची जबाबदारी द्या आणि आजपासून 26 तारीख पर्यंत त्या कार्यकर्त्यांनी त्या मतदारांसोबत संबंध ठेवला पाहिजे, कॉन्टॅक्ट मध्ये असला राहिला पाहिजे. आणि 26 तारीखला सकाळी 6 ते सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करण्याची जे वेळ आहे त्या वेळाचं बंधन घालून 100% मतदान करण्याचं नियोजन करण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे. आणि मला वाटते की हा विजय आपला निश्चित आहे, परंतु जागते रहो, हा जुना जेव्हा आपलं स्वतंत्र काळामध्ये आपले काँग्रेस राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली अंग्रेजाविरुद्ध जेव्हा लढा लढत होते, ते काय सांगायचे, जागते रहो, जागते रहोची घोषणा त्यावेळची आहे. तर आपण सुद्धा सावध राहायला पाहिजे. आपला एक एक मतदार मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम करायचं आणि 100% मतदान करून रमेश कीर साहेबांना भरघोस मतांनी या पालघर तालुका आणि पालघर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त लीड मिळाली पाहिजे. अशा प्रकारचा कार आपण सर्वांनी येणाऱ्या कालामध्ये 5-6 दिवसामध्ये करायचा आहे. आणि 21-26 तारीखला मतदानाच्या नंतर जेव्हा काउंटिंग होईल त्या काउंटिंगमध्ये कोकण मतदारसंघातून जर कोणी निवडून भरघोस मताने निवडून येत असेल आणि विजयी होईल, त्याचं नाव रमेश कीर राहील.